दिनांक छब्बीस नवंबर भारतीय संविधान के रूप में मनाया जाता है। उसी की स्मृति में डॉक्टर मोहन इंगड़े के पाँच हजार सत्तावीसवें कार्यक्रम में भाग लेने गायिका सुषमा देवी, मुंबई निवासी, इनका विक्रमी कार्यक्रम संजय नगर क्रमांक दो में आयोजित किया गया है, जिसमें बहुसंख्य उपस्थिति की जानकारी एक पत्रकार परिषद में दिनांक बाईस नवंबर को दी गई। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
आता तर खरं मार्गदर्शन पत्रकारांना पेपरमध्ये प्रसिद्ध करण्यासाठी तुमचंच पाहिजे, परंतु तुम्ही आम्हालाही दोन शब्द बोलायला लावलं, हरकत नाही. मी सगळ्या मंचाचं या ठिकाणी स्वागत करतो, पत्रकार बंधूंचं स्वागत करतो. अतिशय चांगला दिवस संविधान दिन सव्वीस नोव्हेंबर या दिवशी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आमचे मित्र मोहन प्राध्यापक मोहनजी.
सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी यांना मानाचा मुजरा करतो. आज या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने उपस्थित असलेले दिनांक सव्वीस नोव्हेंबरला जो संविधानाच्या दृष्टिकोनातून जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे त्याचे मुख्य नियोजक सन्माननीय.
नमस्कार. सर्वप्रथम मी आपणा सर्व मान्यवरांचे, पत्रकार बंधू आणि भगिनींचे हृदयापासून स्वागत करतो आणि नतमस्तक होऊन आभार सुद्धा मानतो, कारण आपण आपला अमूल्य वेळ आमच्यासाठी दिलेला आहे.
त्यांचा एवढा मोठा प्रोग्राम आणि त्याकरिता आपण पत्रकार परिषदेत उपस्थित झाल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. धन्यवाद. मला बोलता येत नाही तरी बोलली.
भारतीय संविधान दिवस प्रित्यर्थ मनापासून हार्दिक शुभेच्छा. प्राध्यापक मोहन इंगळे अमरावती प्रस्तुत आणि पार्श्वगायिका सुषमादेवी मुंबई यांच्या समाज प्रबोधनात्मक क्रांतिकारी गाण्यांचा हा कार्यक्रम तुझेच धम्मचक्र हे फिरे जगावरी, भारतीय घटनेचा तू शिल्पकार आहेस, हा भव्य दिव्य असा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा परिसर संजय गांधीनगर नंबर दोन मैदान अमरावती दिनांक शनिवार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार बावीसला सायंकाळी साडेपाच ते रात्री दहापर्यंत आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी सर्व अमरावतीवासियांनी, पंचक्रोशीतील सर्व मान्यवरांनी, संगीतप्रेमींनी, रसिकांनी, बौद्ध उपासक उपासिका यांनी आणि भारतीय संविधानाविषयी ज्यांच्या मनामध्ये प्रेम आहे अशा भारतीय संविधान विषयक प्रेमी लोकांनी या कार्यक्रमासाठी यावे असे मी आदरणीय मंगेशभाऊ मनोरे, अविनाशभाऊ मार्डीकर आणि मंचावरील सर्वांच्यातर्फे सर्वांना अशी हार्दिक विनंती करतो. आज माझ्या समवेत या ठिकाणी संतोषभाऊ मानकर आहेत, अविनाशभाऊ मार्डीकर आहेत, मंगेशभाऊ मनोरे आहेत, कामिनीताई खरे आहेत आणि माझे मोठे बंधू आदरणीय संजयभाऊ इंगळे आहेत, चंदूभाऊ कांबळे साहेब पण आहेत.
चंदूभाऊ चंदूभाऊ कांबळे.
स्वागत आहे आपलं. तर माझी सर्वांना हात जोडून विनंती असेल की या त्र्याहत्तरव्या भारतीय राज्यघटनेचे जो कार्यक्रम आपण घेतला आहे की या देशामध्ये जातीय सलोखा प्रस्थापित व्हावी, जातीय सलोखा नांदावा, सर्वधर्म समभाव नांदावं, स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता, एकात्मता, देशप्रेम, सत्यमेव जयता जयता सॉरी सत्यमेव जयते, कर्तव्य, मूलभूत अधिकार, हक्क, जबाबदाऱ्या, सर्वधर्म समभाव व भारतामध्ये सदैव लोकशाही, सदैव शांतता नांदून जगामध्ये भारत देश प्रगतीपथाकडे जावं ही भावना, तसेच भारतीय संविधानाबद्दल जनजागृती करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या कार्याचा, विचाराचा व राष्ट्रहित जोपासणाऱ्या कार्याचा प्रसार प्रचार व्हावा या उद्देशाने मी मोहन इंगळे, माझ्या समवेत पार्श्वगायिका सुषमादेवी मुंबई, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावलं रमाना फेम ह्या गायिका आणि माझ्या भावस्वरांजली संचासहित सर्व कलावंत, गायिका कुमारी कामिनी खैरे, निवेदक दिलीप भाऊ सरदार, त्याचप्रमाणे दुसऱ्या सहगायिका दीक्षा सरदार, प्रवीण दोंदोळेकर हे ऑर्गनचे साथसंगत करतील, टॉय सर ऑक्टोपॅड असेल, शीतल मांडव सर मांडवगडे सरांचा तबला, आकाश थोरातची ढोलक ढोलकी, विनोद थोरात या ठिकाणी नाल, ड्रम, पंजाबी ढोल विद्या इत्यादी तो वाद्य त्या ठिकाणी आपली साथ देईल. त्याचप्रमाणे ध्वनी व्यवस्था अन्सारी हे करतील. तेव्हा माझे सर्व अमरावतीकरांना, पंचकृषी सर्वांना या भारतीय संविधान दिवसाच्या कार्यक्रमासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं अशी विनंती करतो. माझी या ठिकाणी मुलाखत घेतली आदरणीय सन्माननीय जोशी साहेबांनी, अशोकभाई जोशींना सुद्धा या ठिकाणी मी धन्यवाद देतो. Thank you. Jai Hind, Jai Bharat.